राष्ट्रवादी काँग्रेस तसेच मंत्री मुश्रीफ यांचे विश्वासू रामगोंडा उर्फ गुंड्या पाटील यांनी आज वार्डातील विद्यार्थ्यांना ज्याची निवड पोलीस क्षेत्रात झाली तर जेईई परीक्षेत घवघवीत यश मिळवून मुंबई I T आयमध्ये प्रवेश प्राप्त झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला. वार्डातील तसेच गडहिंग्लज शहरातील अशा विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी गुंडू पाटील हे सदैव अग्रेसर असतात. आज देखील त्यांनी प्रोत्साहन देत भविष्यात असे गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभे राहणार असल्याचे Kolhapur Liveच्या माध्यमातून सांगितले.
मला खरोखर मनस्वी मला वाटतंय वैष्णवी शापूरकर आणि विवेक ज्योतिबा कुंभार हे आमच्या नदीवेस भागातून गडहिंग्लज शहरातून ही पुढे गेलेली मुलं आहेत. आणि मला खरोखर आदरणीय आमचे नेते, माझं दैवत आदरणीय हसन मुश्रीफ साहेब यांच्या प्रेरणेतून मी शिकलेला एक कार्यकर्ता आहे की जेणेकरून यश संपादन केलेल्या मुलांना असू देत किंवा कुठल्याही क्षेत्रात गौरव जो करेल त्याचा सत्कार करणे, त्यांना आपण पुढं प्रोत्साहित करणे, हीच मला शिकवण आदरणीय माझ्या नेत्याने दिलेली आहे. आणि खरोखर माझे मार्गदर्शक माननीय शापूरकर सर यांची कन्या आज I I T Mumbai येथे तिचं सिलेक्शन झालं. मला खरोखर मनस्वी आनंद आहे की खरोखर सरांनी आपल्या मुलगीला मुलीला चांगलं शिकवलं, चांगलं घडवलं आणि इथून पुढं त्या मुलीनं खरोखर आपलं चांगलं करिअर घडावं. त्या पिढीला मग यु युवती वर्गाला असू देत किंवा युवक वर्गाला असू दे, एक चांगली शिकवण त्या मुलीनं घालून द्यावी, एवढीच माझी गडहिंग्लज शहरातील तमाम युवकांच्याकडून हीच माझी अपेक्षा आहे. आपण जीवनामध्ये आपण जन्माला आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला आहे, कशासाठी दिलेला असते? आपण चांगलं शिकावं, आपण चांगलं घडावं, आईवडिलांच्या इच्छा पूर्ण कराव्यात, एवढीच मला गडहिंग्लज शहरातील सर्व युवक व युवतींना माझे खरोखर अपेक्षा आहे आणि चांगलं घडावं. यू पी एस सी वर्ग आपण मुश्रीफ फाउंडेशनकडे चालू करावे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून चालू करावे. तशी मुश्रीफ साहेबांनी देखील आम्हाला खरोखर चांगले सहकार्याची भावना आदरणीय आमच्या नेत्याने दिली की मी जे तुम्ही जे कराल त्यासाठी मी शंभर टक्के तुमच्या मागे हिमालयासारखे राहीन आणि जे काय कराल त्याच्याशी मी तुमच्या पाठीमागे राहीन, एवढी मला साहेबांनी सदिच्छा व्यक्त केली. देवीचं पिंजार आणण्यापासून असं कष्टातून आपल्या पोरग्याला घडवलं, क खत ओढवणे असेल असं ट्रॅक्टरमधून हे करताना त्यांनी चांगलं कष्टातून आपल्या पोरग्याला घडवलेलं आहे आणि खरोखर त्यांच्या पोरग्याने पोरांनी एक यश संपादन केलं. मला खरोखर माझ्या प्रभागातील दोन्ही मुलांचा मनस्वी आनंद आहे आणि माझ्या प्रभागातील असू देत गडहिंग्लज शहरातील मुलांना माझी हीच विनंती आहे की तिने इथून पुढं यश संपादन करावे आणि त्यासाठी जे काही प्रोत्साहन आम्ही मुश्रीफ साहेबांच्याकडे असू देत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे असू देत किंवा माझ्याकडून असू देत, संघर्ष ग्रुपकडून असू देत, इथून पुढच्या का कायम तुम्ही आम्ही तुमच्या पाठीशी राहीन, एवढीच मी या निमित्तानं ग्वाही देतो.